नमस्कार. कालच एक तरुण केस गळतात आणि पांढरे होतात अशी तक्रार घेऊन आला. आजकाल खूप लहान वयातली मुले आणि तरुण मंडळी केस पांढरे होण्याची तक्रार घेऊन येत असतात. या मुलाची विस्तृत केस घेतल्यानंतर लक्षात आले की त्याच्या खाण्यात मिठाचे प्रमाण खूप जास्त होते, पण हे त्याच्या लक्षात येत नव्हते. नकळतपणे अनेक पदार्थांमध्ये अतिरिक्त प्रमाणात मीठ शरीरात जात आहे आणि सध्याच्या जीवनशैलीत याचे प्रमाण दिवसेंदिवस खूप वाढत चालले आहे. चला आज पाहूया आयुर्वेदानुसार लवणरस म्हणजेच मीठ आणि त्याचे दुष्परिणाम. मी डॉक्टर स्मिता बोरा आणि arham ayurved या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लवण म्हणजे खारट चव. यासाठी अनेक प्रकारचे मीठ आणि क्षार वापरले जातात. अगदी प्राचीन काळापासून मिठाचे महत्त्व आपल्याला माहीत आहे. एक एका राजाने आपल्या मुलींना विचारले, तुमचे माझ्यावर किती प्रेम आहे? तर सर्वात धाकटी राजकन्या म्हणाली, मिठा इतके. ही लोककथा आपण सर्वांनी ऐकलेली आहे. मिठाशिवाय आपले पान अक्षरशः हलत नाही. आयुर्वेदात सहा रसांचे म्हणजे षट रसांचे वर्णन आहे. मधुर, आम्ल, लवण, कटू, तिक्त, कषाय. प्रत्येक रसाचे शरीरात होणारे वेगवेगळे प्रमाण, अतिप्रमाणात सेवन केल्यामुळे होणारे दुष्परिणाम यांचे विस्तृत वर्णन आयुर्वेदाच्या आचार्यांनी केले आहे. एकंदरीत मिठाचा उपयोग मात्र खूप विचारपूर्वक करायला हवा. आता बघूया भारतीय आहारशास्त्र या लवण रसाविषयी काय सांगते. जल आणि तेज महाभूत प्रधान असणारा हा रस आहे. त्याच्याविषयी म्हणले आहे लवणो रस हा आहार योगी, म्हणजे स्वतंत्रपणे नाही तर पदार्थ बनवताना उपयोगी असा हा लवण रस आहे. उदाहरणार्थ वरण भात किंवा पोळी हा मधुर रसाचा पदार्थ बनवतो आपण, पण त्याच्यात किंचित मीठ घालतो, म्हणजे नुसता हा लवण रस खाऊ नये. लवणो रस हा पाचनः रोचयती आहारम, म्हणजे अन्न पदार्थांचे पचन चांगले करणारा हा रस आहे. हा अन्नाची रुची वाढवतो. शिवाय सर्व रस प्रत्यनीकभूतः म्हणजे इतर सर्व रसांच्या विरोधी गुणांचा असल्यामुळे पदार्थात त्याचे प्रमाण जास्त झाले तर सगळा पदार्थ खारट लागतो. आणखी म्हटले आहे अत्युपयोगात पित्तम कोपयती, म्हणजे प्रमाणापेक्षा जास्त खारट गोष्टी खाल्ल्यास पित्त वाढते, रक्तात उष्णता आणि रुक्षता वाढते. रक्तदुष्टी झाल्यामुळे टक्कल लवकर पडणे, केस पांढरे होणे यासारख्या तक्रारी उद्भवतात. खारट चवीचे पदार्थ जास्त खाल्ल्याने चक्करही येते. या खारट रसाचे अनेक प्रकार आहेत. सौवर्चल, काळे मीठ, बीडलोण, समुद्रलोण, औद्भिद असे अनेक प्रकार मिठाचे आयुर्वेदात वर्णन केले आहेत. त्यातले सैंधव म्हणजे हिमालयन पिंक salt हे लघु म्हणजे पचायला हलके, फारसे उष्ण नाही, जळजळ किंवा दाह न करणारे आणि हृदयासाठी पथ्यकर आहे. सौवर्चल हे उद्गारशुद्धी आणि रुची उत्पन्न करणारे आहे. काळे मीठ त्याचा वास वगळता सौवर्चलाप्रमाणेच आहे. क्षारीय मातीपासून मिळणारे जे मीठ त्याला पानसुज मीठ म्हणतात, हे पचायला जड असते. औद्भिद हे भूमीच्या खालील क्षारीय जल त्याच्यापासून तयार होणारे मीठ आहे, ते तीक्ष्ण असते. समुद्री मीठ पचायला जड असते, पचनानंतर कफ वाढवणारे असते. हे सर्व मीठ वापरताना वरील प्रकारांपैकी सैंधव अधिक प्रमाणात वापरले तर पथ्यकर आहे. मिठाची योग्य मात्रा किती? तर जागतिक स्तरावर तज्ज्ञांनी संशोधन करून प्रत्येक दिवशी पाच ग्राम इतके मीठ आहारात असणे योग्य असा निष्कर्ष काढला आहे. मात्र सध्या सरासरी भारतीयांच्या आहारातले मिठाचे प्रमाण किती आहे माहिती आहे? तर दुपटीपेक्षा जास्त म्हणजे प्रतिदिवशी अकरा ग्राम इतके मीठ आपल्या आहारात जाते. एवढे मीठ जाते तरी कशातून? चला एक यादी पाहूया. त्यात सर्वात वरचा क्रमांक आहे पिझ्झा, ब्रेड, चायनीज पदार्थ, मेयोनीज, वेगवेगळे सॉस, बेकरीचे पदार्थ, मॅगी, वेफर्स, कुरकुरे हे सर्व. पाकिटातील चटपटीत तयार पदार्थ म्हणजे ready to eat packets, soup, cheese, butter, papad, लोणचे, नमकीन यामध्येही खूप जास्त प्रमाणात मीठ जाते. काही जणांना तर घरच्याच जेवणात जास्त मीठ खाण्याची सवय असते. आणि शिवाय आपण आत्ता पाकिटातले किंवा रेडी पदार्थांपैकी काही ना काही पदार्थ जर रोज आपल्या आहारात असेल तर जेवणातली मिठाची सरासरी वाढते. मिठाचा अतिरेक झाला जेवणात तर शरीरात होणारे दुष्परिणाम काय काय आहेत ते पाहूया. अतिमूत्र प्रवृत्ती, वारंवार तहान लागणे, सूज येणे, डोकेदुखी, उच्च रक्तदाब, त्वचारोग, अकाली सुरकुत्या पडणे, अम्लपित्त, केसांचे लवकर गळणे किंवा पिकणे. म्हणजे काय, या सगळे ही सगळी लक्षणे कशाची आहेत तर थोडक्यात वय वाढण्याची प्रक्रिया जी आहे ती अतिरिक्त मिठामुळे आणखी वेगाने होऊ लागते. शिवाय पुन्हा पुन्हा मिठाचेच पदार्थ खाण्याची इच्छा तयार होते. थोडक्यात व्यसनासारखे एक दुष्टचक्र सुरू होते. त्यामुळेच घरोघरी कुरकुरे आणि वेफर्स यांचे रोज हट्ट करणारे मुले आपण सर्रास पाहतो. आपल्याला या मागचे कारण माहीत नसले तरी मल्टीनॅशनल कंपन्यांना मात्र नक्की माहिती आहे. म्हणूनच वेफर्स, कुरकुरे या पदार्थांची इतकी सवय लागते की ते पुन्हा पुन्हा खावेसेच वाटतात. अतिरिक्त मिठाने कोणकोणत्या अवयवांवर दुष्परिणाम होतो ते पाहूया. आर्टरीज किंवा धमन्या, हृदय, किडनी, मेंदू, हाडे, शुक्रक्षय आणि रक्तदुष्टी या अतिरिक्त मिठामुळे होते. सध्या विशेषतः मुले आणि युवा वर्गामध्ये मिठाची चटक वाढते, कारण मिठाचा स्वभावच रुचिकर किंवा चव वाढवणारा आहे.
पण आत्ता या व्हिडिओत आपण जे दुष्परिणाम पाहिले ते पाहून जिभेला वेळीच आवर घालणे आरोग्यासाठी खूप आवश्यक आहे. सर्वांच्या आहारात आणि जीवनशैलीत आरोग्य येवो, जागरूकता येवो अशी शुभकामना. आशा आहे की लवण रसाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. या चॅनलवर आपण नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपल्याला आणखी कोणत्या विषयांवर माहिती घ्यायला आवडेल तेही कळवा. शुभम भवतु. धन्यवाद.